प्रभू श्रीराम यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आव्हाड यांच्या निषेधार्थ सांगलीतही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. शहरातील शिवतीर्थ समोर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेस जोडेमारो आंदोलन करत प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. या आंदोलनावेळी पोलीस आणि धारकऱ्यांमध्ये झटापट झाली. जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. जितेंद्र आव्हाड नेहमीच हिंदू समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या भावना दुखवत आले आहेत. त्यांनी श्रीराम यांच्याबाबत केलेलं वक्तव्य अतिशय निंदनीय आहे. यापुढे जितेंद्र आव्हाड जिथे जातील तिथे शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांना विरोध करतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवाध्वज गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना वंदन करतो. आज सांगलीमध्ये जितेंद्र आव्हाडाचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. हा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे. हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवांच्यावर टीका करणे, हिंदुत्वामध्ये तेढ निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे. आज भारतामध्ये रामलल्लाची मूर्ती 22 तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे. सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये कुठं जर विरजण लागावं, कुठं जर गारपीट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे. परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मांसाहार करतात असं वक्तव्य केलं. ह्या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या, राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत. त्यानं रामायण तर तो वाचतच नाही, मुळात तो नास्तिक आहे. आणि अशा प्रकारे वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्थान श्री शिवप्रसाद हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील, त्याला फिरणं सुद्धा मुश्किल बसेल, म्हणून आम्ही आज त्याचा मुर्दा पुतळा जाळून त्याला चप्पल मारण करून भिडे गुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे. आणि त्यावर माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामायणमध्ये एखादं जर प्रारूप असेल, प्रभू रामचंद्रांनी मांसाहार केला तर ते तुम्हाला आणून दाखवावं. ज्या वनवासात ते राहिले ते केवळ कंदमुळं खाऊनच राहिलेले आहेत. त्याचा इतिहास आहे, त्याचा सबळ पुरावा आहे. आणि तुझ्याकडे पुरावा नसल्यामुळे तू बोलू नको, नाही तुला फिरणं अवघड ठेवील.